नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्रीमती लीना मारुती पोटे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, गणेशनगर कोटी, तालुका कराड, जिल्हा सातारा. आज आपण या ठिकाणी गणित हा इयत्ता दुसरीचा विषय पाहणार आहोत. आतापर्यंत आपण अंकज्ञान, बेरीज पाहिलेली आहे, वजाबाकी पाहिलेली आहे. या ठिकाणी आपण एक अंकीपर्यंत पाहिलेले आहे आणि आज आपण दोन अंकी बेरीज पाहणार आहोत. ती बेरीज आपण पुढे मोजून करणार आहे, तर ती आपण कशा पद्धतीने करायची ते आपण PPT द्वारे पाहूयात. इयत्ता दुसरी, विषय गणित. पहिल्या विभागातील घटक आहे बेरीज पुढे मोजून. खाली दिलेल्या संख्यांचे वाचन करा. पहा बरं, कोणत्या संख्या दिसत आहेत तुम्हाला? कोणती आहे ही संख्या? बरोबर, 35. पुढे पहा, बरोबर, 47. ही कोणती आहे संख्या? खूप छान, 68. त्यानंतर पहा बरं, 93. अरे वा. चला तर पुढे जाऊया. आता या ठिकाणी तुम्हाला काही गठ्ठे आणि सुट्टे, माळा, सुट्टे आणि तुम्हाला ठोकळे आणि सुट्टे दिसत आहेत. पाहूयात बरं यांचं काय करायचं आपल्याला. या ठिकाणी तुम्हाला काड्यांचे दोन गठ्ठे दिसत आहेत. दोन गठ्ठे म्हणजे काय रे? एक गठ्ठा म्हणजे एक दशक, तर दोन गठ्ठे म्हणजे किती? बरोबर, 2 दशक. आणि या ठिकाणी सुट्ट्या काड्या दिसत आहेत, किती आहेत? 1 2 3 4 5 6, म्हणजे 6 एकक. किती झालं संख्या, किती झाली बरं आता? बरोबर, 26. पुढे पहा बरं, या ठिकाणी माळा दिसत आहेत. एक माळ दशकाची आहे म्हणजेच किती? 10 माळ, 10 मण्यांची एक माळ आहे, म्हणजे तो आहे आपले एक दशक. 1 2 3 4, 4 माळा म्हणजे 4 दशक. या ठिकाणी आपल्याला सुट्टे मणी दिसत आहेत, किती आहेत? 1 2 3 म्हणजेच 3 एक. किती संख्या झाली? 4 दशक 3 एकक म्हणजेच 43.
पुढे पहा बरं, किती दांडे दिसत आहेत तुम्हाला? 10 ठोकळ्यांचा एक उभा दांडा केलेला आहे, एक दशक केलेला आहे. असे किती आहेत? 1 2 3 4 5, म्हणजेच काय? 5 दशक. त्यानंतर पहा बरं, सुट्टे ठोकळे किती दिसत आहेत? 1 2 3 4 5 6, म्हणजेच 6 एकक. 5 दशक 6 एकक म्हणजे किती झाले? 56. किती संख्या झाली? 5 दशक 6 एकक म्हणजे 56. टप्प्याने येणाऱ्या संख्या पाहिल्यात ना आपण? चला तर मग हे एक उदाहरण पाहूया. या ठिकाणी तुम्हाला एक संख्या मालिका दिली आहे, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. आता पाहूयात काय करायचंय. या ठिकाणी पहा, हा एक ससा आहे. ससा कशा उड्या मारतो टप्प्याने पहा बरं. कुठे पोहोचला तो? 21 वरून 29 वर. उड्या कशा मारल्या त्यानं? 21 नंतर डायरेक्ट 23, 23 नंतर 25, 25 नंतर 27 आणि 27 नंतर 29. म्हणजे त्यानं एकच्या टप्प्यानं उडी मारलेली आहे. आता तुम्ही मला सांगा, 3, 6, 9, 12 यानंतर कोणती संख्या येईल टप्प्याने? 3 नंतर 6 म्हणजे 3च्या टप्प्याने आपल्याला या ठिकाणी संख्या दिसत आहे. 3 मध्ये 3 मिळवले 6 आले, 6 मध्ये 3 मिळवले 9 आले, 9 मध्ये 3 मिळवले 12 आले, 12 मध्ये 3 मिळवले किती येतील? 15, 15 मध्ये 3 मिळवले ते किती येतील? 18. अशा पद्धतीने आपण संख्या मालिका पूर्ण करू शकू. पुढे पहा, या ठिकाणी तुम्हाला काही चिमण्या दिसत आहेत आणि पुढे तुम्हाला बेरजेचं चिन्ह दिसतंय. बघा, पहिल्या याच्यामध्ये किती चिमण्या आहेत? 1 2 3 4 5. त्यानंतर किती आहेत? 1 2. या 5 अधिक 7 म्हणजे किती?
5 अधिक 2 म्हणजे किती? 7. पुढे पहा, आता या चिमण्या पहा बरं, किती आहेत? 1, 2 अधिक पुढच्या चिमण्या मोजा, 1, 2, 3, 4, 5. किती झाल्या? 5. बरोबर 2 अधिक 5 बरोबर 7. याचा अर्थ काय रे? काय समजलं तुम्हाला? 5 आणि 2 मिळून 7 आणि 2 आणि 5 मिळून सुद्धा 7, बरोबर ना? म्हणजे क्रम बदलला तरी बेरीज बदलत नाही. चला तर मग मुलांनो, आज आपण बेरीज पुढे मोजून कशी करायची ते पाहूयात. या ठिकाणी एक संवाद दिलेला आहे. आपण त्या संवादाच्या सहाय्याने बेरीज पुढे मोजून करायची कशी ते समजून घेणार आहोत. शिक्षक सलमाला म्हणतात, सलमा ही 2 रोपं घे, तुझ्या अंगणात लाव. सलमा म्हणते, नक्की, माझ्या घरी आधीच 5 रोपं लावली आहेत. शिक्षक म्हणतात, वा छान. मुलांनो, सलमाच्या अंगणात आता किती रोपे होतील? बघा, तिच्याकडे आधी सरांनी 2 रोपं दिली आणि आधी 5 होती, म्हणजे किती होतील रे? बरोबर आहे, 7. आता बघा, या ठिकाणी 2 मुलांनी उत्तर दिली होती, रमा आणि यश. तर रमाने पण 7च उत्तर दिलं आणि यशने पण 7च उत्तर दिलेलं आहे. परंतु त्यांनी बोटं कशी मोजली पहा. रमाने काय केलं, 1, 2, 3 अशी 7 पर्यंत बोटं मोजली. तर यशनं काय केलं, 5च्या पुढं डायरेक्ट 6 आणि 7 अशी 2च बोटं मोजली. म्हणजे सगळ्यात पटकन कुणाचं झालं? यशचं. शिक्षक म्हणतात, बेरीज दोघांचीही सारखी आणि बरोबरच आहे, परंतु चटकन बेरीज कुणाची झाली? यश म्हणतो माझी झाली. शिक्षक म्हणतात, समजा 9 काड्या आणि 3 काड्या यांची बेरीज करण्यासाठी त्या एकत्र केल्या आणि मोजल्या तर उत्तर किती येईल? रमा म्हणते, ते उत्तर आहे 12 काड्या. मी 1 पासून 12 पर्यंत मोजल्या. शिक्षक म्हणतात, पण 9च्या पुढे 10, 11, 12, 10, 11, 12 अशा मोजल्या तरी उत्तर 12 येते. इथे 9 काड्या आपल्या जवळ आहेत असे मानून फक्त आणखी मिळालेल्या काड्या ओळीने पुढे मोजल्या.
यश म्हणतो आपल्याजवळ 3 काड्या आहेत, 9 काड्या नव्या मिळाल्या तर 3च्या पुढे 9 मोजूनही उत्तर 12 येते. पण 3च्या पुढे 9 मोजण्याऐवजी 9च्या पुढे 3 मोजणे सोपे. असे का? तर पहा, ज्या वेळेला मोठी संख्या आपण सुरुवातीला घेतो आणि छोटी संख्या नंतर घेतो त्यावेळेला आपल्याला मोठ्या संख्येची मोजणं अवघड जातं. म्हणजे 9 आपण आधी घेतले आणि त्याच्या पुढे जर का आपण 10, 11, 12 मोजले तर छोटी संख्या घेतली म्हणजे ती आपल्याला पुढे मोजणं सोपी जाते. परंतु उलट जर का केलं, 3 आधी घेतले आणि नंतर जर का आपण 9 मोजत बसलो तर आपल्याला अवघड जातं, वेळ जास्त जातो. म्हणून सुरुवातीला पुढे मोजून बेरीज करताना मोठी संख्या शोधून घ्यायची आणि मोठ्या संख्येच्या या ठिकाणी तुम्हाला एक उदाहरण दिसतंय, 25 अधिक 3. बघा या ठिकाणी आईस्क्रीम आहेत, किती दिले? 25 आईस्क्रीम आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला 3 आईस्क्रीम मिळवायचे. तर आपण काय करणार आहोत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25. म्हणजे हे आहेत 25, हे आता आपण मोजून घेतले आणि हे आहेत 1 2 3 3. आता काय करणार आहे आपण, 25च्या पुढे 3 मोजणार आहोत. 25, 26, 27, 28. उत्तर किती आलं आपलं? 28. आपण असं पण करू शकतो उलट, 1 2 3 आलेत आणि 3च्या पुढे आपण 25 मोजू शकतो. किती वेळ जातोय पाहूयात आपण. 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28. बघा पटकन काय झालं, आपण आधी 25च्या पुढे 3 घेतले ते पटकन झालं आणि आपण 3च्या पुढे 25 मोजले त्याला आपल्याला उशीर गेला, जास्त वेळ गेला. पुढचं पाहूयात, 5 अधिक 38. 1 2 3 4 5 आणि हे आहेत 38 आहेत का बघूयात एकदा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38.
आता 5च्या पुढे 38 मोजले तर वेळ जास्त जाईल, मग आपण काय करूयात, 38च्या पुढे 5 मोजूयात. म्हणजे काय होईल, 38 अधिक 5. अशा पद्धतीने करूयात. 38 अधिक 5. 38च्या पुढे आपण आता 5 मोजूयात. 38, 39, 40, 41, 42, 43. झाले का 5? किती आलं उत्तर? 43. पुढचे पाहूया. 5 अधिक 19. 1 2 3 4 5. आणि हे पाहूयात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19. आता 5च्या पुढे 19 मोजण्याऐवजी आपण काय करू, 19च्या पुढे 5 मोजूयात. 19 अधिक 5, हे सगळे आहेत आपले 19. त्याच्या पुढे हे 5, 19, 20, 21, 22, 23, 24. उत्तर आलं आपलं 24. आता पहा 4 अधिक 23. 1 2 3 4. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23. या ठिकाणी आपण 4च्या पुढे 23 मोजूया. 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27. उत्तर आलं आहे आपलं 27. चला तर मग आता आपण फळ्यावरती पाहूयात बेरीज पुढे मोजून कशी करायची. पहिलं उदाहरण घेऊयात. 5 अधिक 17. मोठी संख्या कोणती आहे तर 17. आपण काय करणार आहे, 17च्या पुढे 5. 17 अधिक 5. 17च्या पुढे आपण 5 मोजणार आहोत. 17, 1 2 3 4 5 रेषा काढून घेतल्या. 17च्या पुढे 5 मोज, 17, 18, 19, 20, 21, 22. उत्तर किती आलं आपलं? 22. ज्याला पटकन जमत नाही त्यांनी अशा पद्धतीने केलं तरी पण तुम्हाला लवकर जमेल.
पुढचं पहा, 3 अधिक 12. याची परत उभी मांडणी करून घेऊया. 12 अधिक 3. मोठी संख्या कोणती आहे? 12. म्हणजे आपण 12च्या पुढे 3 मोजणार आहे. 3 रेषा मारून घेऊया. 1 2 3. 12च्या पुढे 3 रेषा मोजूया. 12 13 14 15. उत्तर आलं आहे 15. पुढचं उदाहरण पाहूयात. 9 अधिक 21. या ठिकाणी मोठी संख्या कोणती आहे? 21. उभी मांडणी करून घेऊया. 21 अधिक 9. छोटी संख्या जेवढ्या आपण रेषा मारून घेऊ. 1 2 3 4 5 6 7 8 9. आता आपण 21च्या पुढे 9 मोजूयात. 1 2 3 4 5 6 7 8 9. 21च्या पुढे 9 मोजू. 21 22 23 24 25 26 27 28 29 30. उत्तर आलं आहे 30. पुढचे पाहूया. 26 अधिक 8. मोठी संख्या कोणती आहे? 26. उभी मांडणी करून घेऊया. 26 अधिक 8. छोटी संख्या कोणती आहे? 8. 8 इतके आपण रेषा मारून घेऊ. 1 2 3 4 5 6 7 8. 26च्या पुढे 8 रेषा मोजूया. 26 27 28 29 30 31 32 33 34. अशा पद्धतीने एका सोप्या पद्धतीने सुद्धा तुम्हाला हे उदाहरणं सोडवता येतील. आजचा घटक तुम्हाला समजलाच असेल. बेरीज पुढे मोजून याच्यासारखी आणखी उदाहरणे तुमच्या शिक्षकांच्याकडून घेऊन तुम्ही पुन्हा पुन्हा करा आणि त्याच्या सरावाने तुम्हाला खूप छान पद्धतीने ही गोष्ट जमेल. धन्यवाद.